जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्री ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे एकोणतीस. स्वार्थरहित आणि कल्याणकारी हेतूसाठी व्यवहारात थोडं खोटं बोलावं लागलं तर त्याला हरकत नाही. एका साधकानं श्री महाराजांना विचारलं, महाराज, नाही म्हटलं तरी व्यवहारात कधीकधी खोटं बोलावं हे लागतंच. प्रपंचात राहून साधन करणाऱ्या माणसानं किती खोटं बोललं तर चालेल? यावर श्री महाराज म्हणाले, ज्याचा परिणाम चांगला आणि कल्याणाचा आहे आणि ज्यात आपला कोणताही स्वार्थ नाही अशा व्यवहारात त्या प्रसंगी थोडं खोटं बोलणं हे मुळीच पाप होत नाही. उलट तसंच बोलणं जास्त योग्य असतं. सोन्याचा दागिना करताना त्यात थोडं तांबं मिसळावं लागतं. हे जेवढं तांबं मिसळतात तेवढं व्यवहारात खोटं बोललं तर त्याची मुभा आहे. ही होती आठवण क्रमांक एकशे एकोणतीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे तीस. नामस्मरणानं तापटपणा कमी होतो, शांती वाढते. चांगल्या परिस्थितीतील एक बाई श्री महाराजांना भेटल्या आणि म्हणाल्या, माझ्या यजमानांचा स्वभाव फार तापट आहे. माझाही स्वभाव तसाच आहे. त्यामुळे ते रागावले की माझंही डोकं तापतं आणि मग कठोर बोलाचाली होते. याला काय करावं? श्री महाराज म्हणाले, ते रागावले म्हणजे आपण तापणे हे घराला आग लागली असता पुन्हा घरात मशाल पेटवण्यासारखं होतं. कोणीतरी एकानं पड खाऊन जोरानं नामस्मरण करावं. त्यामुळे वृत्ती ताब्यात राहील आणि मनाचा तोल सांभाळता येईल. काही दिवसांनी आपण क्षुल्लक कारणासाठी रागावतो याची त्यांना लाज वाटेल. मग त्यांचाही राग हळूहळू कमी होईल आणि घरात शांती नांदेल. ही होती आठवण क्रमांक एकशे तीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे एकतीस. माझ्या माणसांचा अंतकाळ मी बरोबर साधतो. श्री महाराज एकदा म्हणाले, माझ्या गुरूंनी मला तीन विद्या दिल्या आहेत. एक, ज्यावेळी जे ज्ञान हवं ते मला त्यावेळी आपोआप येतं. दुसरं, मला हवं तेव्हा हव्या त्या ठिकाणी जाता येतं. आणि तिसरं, मला अंतकाळ साधता येतो. हे ऐकून एका भक्तानं विचारलं, महाराज, आपण अंतकाळ साधता म्हणजे काय करता? त्यावर श्री महाराज बोलले, मी दिलेलं नाम जो जन्मभर घेतो तो स्वर्ग ओलांडून वरच्या लोकात जातो. जो अधूनमधून नाम घेतो त्याला मी चांगल्या अवस्थेत नेतो. खालच्या वर्गातून वरच्या वर्गात जाताना जसं बरं वाटतं तसंच इथं आहे. ही होती आठवण क्रमांक एकशे एकतीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे बत्तीस. प्रपंचापेक्षा परमार्थ सर्व परींनी सोपा. एकानं विचारलं की महाराज, प्रपंच सोपा का परमार्थ सोपा? श्री महाराज म्हणाले, प्रपंचापेक्षा परमार्थ सोपा आहे. प्रपंचात संबंध अनेकांशी तर परमार्थात एका भगवंताशी. प्रपंच करायला गेलेला कोणीही सुखी झाला नाही आणि परमार्थ करून कोणी आजवर दुःखी झाला नाही. ही होती आठवण क्रमांक एकशे बत्तीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.